akola जिल्ह्यातील अकोट वन्यजीव विभागातील वनपरिक्षेत्रांतर्गत विहिरीत पडलेल्या दोन अस्वलांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. वनविभागाच्या बचाव पथकानं अथक परिश्रमानंतर त्यांना बाहेर काढून सुखरूपपणे नैसर्गिक अधिवासात सोडलं. अकोल्यातल्या अकोट वन्यजीव विभागाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या राहणापूर शिवारातील कोरड्या विहिरीत दोन अस्वल पडले होते. 24 तासापेक्षा जास्त वेळ हे अस्वल विहिरीतच होते. तर शेतमालक रमेश तायडे यांना हे दोन अस्वल विहिरीत पडल्याचं दिसून आलं. त्यांनी तत्काळ याची माहिती अकोट वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. तर amaravati तून बचाव पथकाला पाचारण करण्यात आलं. पथकानं विहिरीत पिंजरा टाकून रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं आणि काही वेळातच दोन्ही अस्वल पिंजरा बंद झाले. त्यांना सुखरूपपणे विहिरीच्या बाहेर काढण्यात आलं. तर या अस्वलांना नरनाळा अभयारण्यात सोडण्यात आलं. मात्र त्यापूर्वी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी अस्वलांची तपासणी केली. यामध्ये एक नर तर दुसरी मादी होती. दोघांचंही वय सरासरी 2 वर्षाचं असल्याची माहिती त्यांनी दिली.